नमस्कार, SUNEDGE आणि एस एस I चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी BHAURAO ASWALE. आपण आज आलेलो आहे टिटवाळा या ठिकाणी. जबरदस्त असा रिझल्ट घेतलेला आहे आपण टिटवाळ्यामध्ये. काय रिझल्ट आला आहे ते आपण सरांच्या तोंडूनच ऐकून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
अ, माझं नाव केशव मोहंडुळे. आज अ, आपले अ, BHAURAO ASWALE यांनी आम्हाला माझ्या मुलीचं पायाचे जे अ, कोडे आलेले ते त्यांनी त्यांना मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी येऊन बघितले आणि त्यांनी SUNEDGE कंपनीचे जे प्रॉडक्ट होते ते आपल्याला मला दिले. मी ते वापरले. मुलीला हा एक वर्षापासून त्रास होता. भरपूर दवाखाने वगैरे करून.
सर, खर्च किती आला होता तुमचा साधारण याच्या अगोदर?
अ, खर्च जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये दवाखान्याला एक वर्षात गेले याच्या अगोदर.
आणि आता आपण दोन डोस दिले, या दोन डोसचा किती खर्च आला सर?
हो. अ, ह्या दोन डोसचा काही एक चार चार पाच हजार खर्च आलेला फक्त.
बरोबर ना, म्हणजे एक दहा हजारापर्यंत है ना?
दहा हजारापर्यंत दोन महिन्यात गेले.
दोन महिन्यात असा जबरदस्त असा रिझल्ट मिळाला आहे. सरांनी याच्या अगोदर पन्नास साठ हजार रुपये अदर ठिकाणी खर्च केला होता, तिथून त्यांना काही पाहिजे असा रिझल्ट मिळाला नव्हता. पण आपले दोनच महिने झाले प्रोडक्ट वापरले आणि त्यांना ट्रिमेंडस असा लेवलचा रिझल्ट आलेला आहे.
हो.
काही फोटोज आहेत ते मी तुम्हाला समोर देतोय. सर, तुम्हाला काय वाटतं, ह्या प्रॉब्लेममध्ये असे भरपूर लोक आहेत, तर त्या लोकांनी आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले पाहिजेत का?
बरं. नक्कीच, नक्कीच वापरले पाहिजे आणि ते सगळ्यांनाच अ, भरपूर आजार आहेत आजकाल.
बरोबर.
आपण अ, हेच नाही तर दुसरे काय आजार आहेत त्याच्या आजारासाठी त्यांनी नक्कीच हे प्रॉडक्ट वापरले पाहिजे आणि ते यूज केलेच पाहिजे.
येस.
आणि मुलीला जे फरक आला आहे तो मी आसवले सर साहेबांचे नक्कीच धन्यवाद मानन की त्यांनी हे सगळं काही देऊन अक्षरशः.
पुढे येस.
हम्म, कुठं खाली राहिले होते ना?
आता फक्त एवढंच पोझिशन आपला कव्हर व्हायचा बाकी आहे. गुडघ्यांवरती होते, छातीवरती होते, ते सर्व कव्हर झालेले आहे.